जळगाव शहरात अपक्ष उमेदवाराच्या घरावर गोळीबार केल्याच्या घटनेने मेहरून परिसरात खळबळ उडाली आहे. जळगाव शहरातील मेहरून परिसरात आज दिनांक 18 नोव्हेंबर रोजी पहाटे 4 वाजेच्या सुमारास अपक्ष उमेदवार अहमद हुसेन शेख यांच्या घरावर गोळीबार झाला असून अपक्ष उमेदवार अहमद हुसेन शेख यांचे मेहरून परिसरातील शेरा चौकात घर आहे. पहाटे 4 वाजेच्या सुमारास त्यांच्या घरावर अज्ञातांकडून गोळीबार झाल्यानंतर प्रचंड खळबळ उडाली आहे. घटनास्थळी प्रचंड गर्दी जमली होती. अहमद हुसेन यांचे समर्थक तसेच समाजातील प्रतिष्ठित नागरिक हे देखील घटनास्थळी हजर झाले असून घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांनी घटनास्थळी धाव घेतली. गोळीबार करणाऱ्याचा शोध पोलीस घेत असून या संदर्भात हा गोळीबार कोणत्या कारणामुळे करण्यात आला, काय करण्यात पोलीस सखोलपणे चौकशी करत असून या संदर्भात पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी माहिती दिली आहे.
सर, प्राथमिक तफ्तीश में क्या मामला सामने आया?
जलगांव शहर कॉन्स्टिट्यूंसी का इंडिपेंडेंट कैंडिडेट है शेख अहमद हुसैन गुलाम हुसैन. इनका रिपोर्ट ऐसा हुआ कि मतलब सुबह अंदाज 4 बजे कोई अनजान आदमी ने इसका घर के ऊपर फायर किया है, ऐसा रिपोर्ट हुई थी. और उसका घर का कांच, विंडो का कांच टूटी थी. फिर इसके वजह से उनको पता चला ऐसे उसके घर के ऊपर फायर हुए. पुलिस को रिपोर्ट करने के बाद पुलिस यहाँ पे आई, सीसीटीवी फुटेज और बाकी हमने तपास चालू है.
प्राइमा फेसी कितने राउंड फायर हुए, कुछ आइडिया?
प्राइमा फेसी 3 राउंड फायर किया है ऐसा पता चला और बाकी इन्वेस्टिगेशन चालू है.
सर, ये।